ग्रामीण पोलिसांनी सराईत आरोपींची काढली धिंड. ग्रामीण पोलीस स्टेशनचा रेकॉर्डवर असलेले व वारंवार गुन्हे करणारे सराईत आरोपी यांची नांदेड ग्रामीण पोलीस यांनी आज दिनांक 10/12/2024 रोजी मुख्य मार्केटमध्ये धिंड काढून फिरवले. सदरचे आरोपी हे वारंवार गुन्हे करणारे, मुख्य मार्केटमध्ये रस्त्याने गाड्या फिरवणारे, हातात तलवारी घेऊन फिरणारे व सर्वसामान्यांना भीती वाटावी असे दहशत पसरविणारे आरोपी असून यापूर्वी त्यांच्यावर हाफ मर्डर, मर्डर सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. 2 दिवसांपूर्वी या आरोपीने मार्केटमध्ये तलवारी घेऊन मोटरसायकलने फिरवून दहशत पसरवली होती. यामुळे सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये एक प्रकारची दहशत तयार झाली होती. आमच्यावर किती गुन्हे दाखल झाले तर काही होत नाही, अशा आविर्भावांमध्ये हे आरोपी फिरत होते. नांदेड ग्रामीण पोलिसांनी यांना तात्काळ अटक करून यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल केले. न्यायालयामध्ये सादर करून त्याचा PCR घेतला आणि ज्या रस्त्याने हे आरोपी दहशत माजवत फिरत होते, त्याच रस्त्याने सिडकोच्या मुख्य रस्त्यावरून पोलिसांनी यांच्या हातामध्ये हातकड्या घालून दोर बांधून फिरवले. यामुळे सर्वसामान्य व्यक्ती, महिला, व्यापारी यांच्या काळातील दहशत कमी होऊन आरोपीच्या मनात दहशत बसली आहे. सर्वसामान्य जनतेतून पोलिसांच्या या कृतीबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे. 2012 मध्ये उमाप साहेब जेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये SP होते, त्या काळात सिडकोतील एका कुख्यात गुंडाला अशाच पद्धतीने मार्केटमध्ये धिंड काढून फिरवले होते.